हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या 10 पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी, शिस्तभंग केल्यामुळे प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांची धडक कारवाई. कारवाईत शहापूर तालुका अध्यक्ष संदीप भांगले, माजी जिल्हा संघटक अशोक पवार यांचा समावेश. वंचित बहुजन आघाडीच्या ठाणे जिल्ह्यातील 10 पदाधिकाऱ्यांनी शहापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे अधिकृत उमेदवार दौलत दरोडा यांना पक्षश्रेष्ठींची कोणतीही परवानगी न घेता वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा दिल्याची माहिती सोशल मीडियावर प्रसारित केल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी ठाणे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे शहापूर तालुका अध्यक्ष संदीप भांगले, शहापूर उपाध्यक्ष रवी जाधव, किन्हवली विभाग अध्यक्ष शंकर गायकवाड, डोळखांब विभाग अध्यक्ष यशवंत घनगाव, आसनगाव विभाग अध्यक्ष शेखर भरीत, आसनगाव विभाग सचिव गजानन पाटील, कसारा शहर अध्यक्ष सुनील दोंदे, माजी जिल्हा संघटक कसारा येथील अशोक पवार, तसेच कसारा येथील बाबुराव शेजवळ आणि अंबरनाथ येथील नितीन इनकर या पदाधिकाऱ्यांची पक्ष शिस्तभंग केल्याबद्दल त्यांची वंचित बहुजन आघाडीतून हकालपट्टी करण्यात आली आहे. याची ठाणे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी व जनतेने नोंद घ्यावी असे लेखी पत्र पाठवून शहापूर तालुक्यातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना कळविल्याची माहिती भारिप बहुजन महासंघ माजी ठाणे जिल्हा अध्यक्ष अमर भरीत यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना सांगितले. आज सायंकाळी 5 वाजता दैनिक अग्रलेखच्या कार्यालयात झालेल्या या पत्रकार परिषदेला भारिप बहुजन महासंघ माजी ठाणे जिल्हा अध्यक्ष अमर भरीत, वंचित बहुजन आघाडी माजी ठाणे जिल्हा संघटक नरेश कुमार उबाळे, वंचित बहुजन आघाडी माजी शहापूर तालुका अध्यक्ष अनिल कांबळे, वासिंद विभागीय महासचिव भूषण केदारे, वासिंद शहर अध्यक्ष नितेश भोसले यांची उपस्थिती होती.
सविनय जय भीम.
येत्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शहापूर विधानसभेसाठी विविध पक्षाचे उमेदवार रणांगणामध्ये उतरलेले आहेत. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचाही उमेदवार या रणांगणात उतरला होता, परंतु योगायोगाने छाननीमध्ये त्याचा फॉर्म बाद झाला आहे आणि त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार शहापूर विधानसभेमध्ये नाही. उमेदवार नसल्या कारणाने वंचितचा जो काही हक्काचा मतदार आहे त्या मतदाराने कुठे मतदान करावं या संदर्भात थोडीशी संभ्रमावस्था असताना विद्यमान शहापूर तालुका वंचित बहुजन आघाडीची कमिटी, त्यांचे अध्यक्ष संदीप भांगले, उपाध्यक्ष रवी जाधव आणि इतर पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा जो काही प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल नाकारून काल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार दौलतजी दरोडा यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत फोटो काढलं आणि ते फोटो आज सोशल मीडियावरती सर्वत्र व्हायरल होत आहे की वंचित बहुजन आघाडी शहापूर तालुक्याचा महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा म्हणून. तर या पाठिंब्याचा खुलासा करण्यासंदर्भात आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तुम्ही प्रश्न विचारण्याच्या अगोदर मी डिक्लेअर करतो की हे जे पत्र आहे वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या सहीने आजच हे पत्र प्रकाशित झालेलं आहे आणि ह्या पत्रानुसार सुनील दोंदे कसारा शहर अध्यक्ष, अशोक पवार कसारा जे ठाणे जिल्हा कमिटीवरती संघटक म्हणून होते, परंतु ठाणे जिल्ह्याची कमिटी सध्या डिझॉल्व आहे. त्यानंतर संदीप बांगले शहापूर तालुका अध्यक्ष, रवी जाधव उपाध्यक्ष शहापूर तालुका, शंकर गायकवाड किन्हवली विभाग अध्यक्ष, यशवंत घनगाव डोळखांब विभाग अध्यक्ष, शेखर भरीत आसनगाव विभाग अध्यक्ष, गजानन पाटील आसनगाव विभाग सचिव, बाबुराव शेजवळ कसारा आणि नितीन इनकर अंबरनाथ. उपरोक्त पदाधिकाऱ्यांनी पक्षशिस्त भंग केल्याबद्दल त्यांची वंचित बहुजन आघाडीतून हकालपट्टी करण्यात आली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर ह्या शहापूर तालुक्यातल्या 9 लोकांची आणि अंबरनाथ तालुक्यातले नितीन इनकर जे माजी अंबरनाथ शहर अध्यक्ष आहेत त्यांची वंचित बहुजन आघाडीतून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आणि या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून मी आज जाहीर करू इच्छितो की मी माननीय रेखाताई ठाकूर यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी मला दिलेल्या सूचनेप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचा संपूर्ण महाराष्ट्रात कुठल्याही पक्षाला जाहीर पाठिंबा नाही आहे. त्याचप्रमाणे शहापूर तालुक्यात जो काही या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा जाहीर केलेला होता तो अनधिकृतपणे असा पाठिंबा होता. आणि मी आज या माध्यमातून रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने सूचनेनुसार जाहीर करू इच्छितो की शहापूर तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीचा कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा नाही आहे. येत्या 2 दिवसात माननीय प्रदेशाध्यक्षांचा आदेश ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने शहापूर तालुक्यातल्या वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा कार्यरत राहील.
भरीत सर, आज तुम्ही ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने जो शहापूर तालुक्यामध्ये महायुतीला जो काही पाठिंबा दिलेला आहे तुमच्या तालुक्याच्या कार्यकारिणीने, त्या संदर्भात आज तुम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगू इच्छिता का आमचा कोणत्याही आघाडीला किंवा युतीला पाठिंबा नाही आहे, हे बरोबर आहे, परंतु मग तुमचा नेमका पाठिंबा कोणाला असेल?
सर, मी माझ्या निवेदनातच तुमच्या प्रश्नाचं उत्तर अगोदरच दिलेलं आहे की येत्या 2 दिवसात वरिष्ठांचं जे काही आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही जो वंचित बहुजन आघाडीचा निष्ठावान कार्यकर्ता वर्ग आहे त्या आदेशाचे पालन करू आणि त्या पद्धतीने पुढील वाटचाल ही आम्ही ठरवू.
मुद्दा क्रमांक 2, का आज तुम्ही तुमची काहीतरी जिल्हा कमिटी ही 2024ला काहीतरी डिझॉल्व्ह झालेली आहे. हां, 2024ला ऑगस्टमध्ये.
ऑगस्ट 2000.
आणि असं असताना तालुक्याची कमिटी कार्यरत होती, तर तालुक्याच्या कमिटीने जो निर्णय घेतला आणि आज जो पुन्हा रेखाताई ठाकूरचे जे काही पत्र आलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही आज सांगताय की बाबा आमची युती कोणाशीच नाही आहे. हां, तर मग समजा हे जे काही राजकीय ज्या घडामोडी आहेत आणि तुम्ही स्वबळावर निवडणूक लढवताय, परंतु एक अशी भूमिका असते पक्षाची का कुठल्या तरी एक आपण निर्णय घेतो, तर तुमचा निर्णय नेमका कशा पद्धतीचा असेल? समजा उद्या जो निर्णय येईल तो कशा पद्धतीचा असेल, नेमका तो निर्णय कोण घेणार आहे?
आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे निष्ठावान सैनिक. आमचा जो काही मतदानाचा पट्टा आहे, जो काही मतदानाचा टापू आहे, तो 10,000 असेल, 20,000 असेल, 25,000 असेल, 50,000 असेल, आदरणीय साहेबांचे आदेश ज्या पद्धतीने येतील त्या पद्धतीने त्याच ठिकाणी आम्ही आमचं मतदान करणार आहोत आणि त्याच ठिकाणी त्यांचाच प्रचार आम्ही करणार आहोत. राहिला प्रश्न तालुका कमिटीच्या संदर्भात जो तुम्ही विचारला, तर तसं जर पाहिलं तर जिल्हा कमिटी डिझॉल्व्ह झाली असता तालुका कमिटी आपोआपच डिझॉल्व्ह झालेली असते, परंतु तरीही तालुका कार्यकारिणी ही कार्यरत होती, परंतु याचा अर्थ त्यांना सर्वस्व अधिकार दिलेले नव्हते आणि सर्वस्व अधिकार हे नसतातच. तालुका कमिटीने वरिष्ठांचे जे आदेश असतात त्या आदेशाने वाटचाल करायची असते, परंतु हे काहीतरी कशाच्या तरी मागे लागले आणि कोणी काहीतरी त्यांना आमिष दिलं असेल, त्या आमिषाला बळी पडून ह्या लोकांनी पाठिंबा जाहीर केला आणि तो पक्ष शिस्तीच्या विरोधात असल्यामुळे आज पक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो.
बरं, ही कारवाई किती वर्षांसाठी या कार्यकर्त्यांवरती?
आता पत्रामध्ये तर तसं काही स्पष्ट उल्लेख आलेला नाही आणि त्यामुळे मी माझ्या वतीने तसं काही डिक्लेअर करणं ते मला योग्य वाटत नाही.
शहापूर विधानसभा क्षेत्रात वंचित बहुजन आघाडीचं साधारणपणे किती मतदान आहे, काय सांगाल?
शहापूर विधानसभा क्षेत्रात 2019ला जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये शहापूर विधानसभेमधनं 15,500 मतदान झालेलं होतं आणि 2019च्याच विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेला 5,500 5,600 मतदान झालेलं होतं. जर मतदारांपर्यंत उमेदवाराचे निशाणी जर होम टू होम पोचली तर 20 ते 25 हजार इतकं मतदान शहापूर विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे आज आहे.
म्हणजे यांनी कोणाला विश्वासात वगैरे घेतलंच नव्हतं नाही का?
नाही, विश्वासच नाही घेतला. आता आपण त्यांना त्यांच्या विरोधात उच्चारून एक बात नाही.
तालुका कमिटीने कोणालाही विश्वासात घेतलेलं नाही.
मुद्दा असा आहे तर तुमच्या पक्षातील तुमच्या कार्यकर्त्यांची तुमच्याच पक्षामध्ये घुसमट होत असेल असा पण मुद्दा असू शकतो, किंवा निर्णय घेण्याची काही गोष्टी थोड्याशा थांबल्या असतील त्यामुळे तुमच्या कार्यकर्त्यांनी अशी डायरेक्ट भूमिका घेतली का? कारण आता तुमचे कार्य जे तालुका कार्यकारिणी गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून कार्यरत आहे, त्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
घुसमटीची सोडवणूक करण्याची एक पद्धत असते. आता आपण सर्वच आम्ही आंबेडकरी चळवळीत लहानपणापासून कार्यरत आहोत. घुसमटी अनेक प्रकारच्या असतात, कुचंबना होत असते, त्याची सोडवणूक करण्यासाठी एक पद्धत असते. तुम्ही जो पाठिंबा काल जाहीर केला तो पाठिंबा जाहीर करताना कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही पाठिंबा जाहीर केला आहे याचं काही स्पष्टीकरण केलेलं नाही आहे. आज शहापूर तालुक्याच्या अनेक समस्या आहेत. <clears throat> मी कसारा गावात राहतो.
कसारा गावात कसारा गाव स्थापनेपासून 1924 पासून अजून कसारा गावाला गावठाण नाही. गेले 40 वर्ष आपण जर पाहिलं तर 20 वर्ष मना बरोरा, 20 वर्ष दरोडा आणि 5 वर्ष पांडुरंग बरोडा, 45 वर्ष ह्या दरोडा बरोडा फॅमिलीनी ह्या तालुक्यावरती आमदारकी म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु गेल्या 45 वर्षात कसारा गावाला अजून गावठाण दिलेलं नाही. शहापूर तालुक्याचा पाणी प्रश्न हा अत्यंत ज्वलंत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून त्या पाणी प्रश्नाची सोडवणूक आज झालेली नाहीये. मागच्या 2019च्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जेव्हा गावोगावी फिरलो प्रचारासाठी, तर शहापूर तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या रस्त्याची जी अवस्था आहे, एवढी दुरावस्था मला वाटतं कुठल्याच तालुक्यात नसेल, असे रस्ते आहेत. तर मग तुम्ही पाठिंबा जर देत असाल, ठीक आहे, मतदान कोणाला तरी करावं लागणार आहे. बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, मतदान कोणाला तरी करणार आहोत, तर तुम्ही पाठिंबा देत असताना तुम्ही कोणता इश्यू पुढे ठेवलाय की ह्या इश्यूची आमच्या सोडवणूक होणार आहे आणि ती सोडवणूक होण्यासाठी आम्ही ह्या उमेदवाराला,
म्हणजे जर तुम्ही ह्या आजच्या ज्या विधानसभेमध्ये जे आमदार उभे राहिलेत त्यांनी जर आता तुम्ही जे प्रश्न मांडलेत त्या प्रश्नांवर जर कोणी काम करणारा उमेदवार तुम्हाला जर आश्वासित करल तर त्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असेल का?
बघा, आम्हाला पाठिंब्यासाठी बहुतेक उमेदवारांची विचारणा झाली. पुन्हा एकदा मी क्लिअर करतो, पाठिंबा कुणाला तरी आम्ही मतदान करणार आहोतच, परंतु ह्या मुद्द्यांची सोडवणूक करणारा जोही उमेदवार आहे तो उमेदवार आमच्या मुद्द्याची सोडवणूक करणार आहे अशी माहिती आम्ही वरिष्ठांना देऊ आणि वरिष्ठांकडनं जशा सूचना येतील त्या सूचनेचे पालन आम्ही करू.
तर कार्यकर्त्यांना काय आदेश आहेत, सूचना आहेत तुमच्या?
वंचितच्या कार्यकर्त्यांना येत्या 2 दिवसात सूचना वरिष्ठ पातळीवरून येतील, त्या पद्धतीने आम्ही आमची भूमिका ठरवणार आहोत.
पक्षाची प्रदेशवरून भूमिका असेल, तालुक्याची काय भूमिका असेल?
तालुक्याची भूमिका मी जसं आता ह्या पद्धतीने मांडलं की या शहापूर विधानसभेमध्ये अनेक समस्या आहेत, ह्या समस्याची सोडवणूक झालेली नाही. ह्या समस्येची सोडवणूक करण्यासाठी कुठला उमेदवार आपल्याला आश्वासित करतो आणि
पण आता 4 दिवसात कोणी करणार नाही, आता 2 दिवसावर निवडणूक आली, अजूनपर्यंत तर.
सोडवणूक 4 दिवसात होणार नाही. गेल्या 45 वर्षात नाही झाले ते 4 दिवसात करूच शकत नाहीत, परंतु कमीत कमी आश्वासन जरी त्या मुद्द्यांचं असलं, कारण यांच्या अजेंडा हा एरिया माझ्या मागल्या वारंवार तेच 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 मुद्दे असतात, परंतु त्याची सोडवणूक झालेली नसते. थोडक्यात सांगायचं झालं तर आमच्या कसारा गावची स्मशानभूमीचा गेल्या 15 वर्षापासूनचा प्रश्न रखडलेला होता. तो प्रश्न आम्ही एक सार्वजनिक मिटिंग घेऊन मागच्या 2 दिवसापूर्वी सोडवलेला आहे. अशा पद्धतीने म्हणजे प्रश्नाची सोडवणूक करणारा उमेदवार जो उमेदवार पक्षाची सोडवणूक करायला आम्हाला आश्वासित करतोय त्या उमेदवाराच्या बाबत आम्ही वरिष्ठांना कळवू आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही वरिष्ठांना हे कळवल्यानंतर वरिष्ठ काही चुकीचा निर्णय घेतील असं आम्हाला वाटत नाही. आम्हाला याच्यावरती पूर्ण ठाम विश्वास आहे. फक्त पक्षाचा प्रोटोकॉल आहे, ज्यांनी कोणी पाठिंबा दिला होता त्यांनी जे काही तुमचे इश्यू होते, जे इश्यू तुम्ही समोरच्याकडे मांडलेले असतील ते इश्यूच्या संदर्भात अगोदर वरिष्ठांची परवानगी तुम्ही घ्यायला पाहिजे आणि ती तशा पद्धतीने आम्ही परवानगी घेऊ आणि त्या पद्धतीने आमचे निर्णय ठरवू.
तुम्ही आता परवानगी घेऊन पत्रकार परिषद करताय?
हो, परवानगी घेऊन पत्रकार परिषद करतोय. पत्रकार म्हणजे पत्र जाहीर पण झालेलं आहे आणि मी माननीय प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्याशी मी चर्चा केली आणि चर्चा करून मी पत्रकार परिषद घेतोय.
मागे देखील लोकसभेला अशाच स्वरूपाचं पत्र निलेश सांबरे यांच्या बाबत आलं होतं का तो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे आणि तो ग्राह्य धरला नाही. आज देखील तुम्ही जे पत्र घेऊन आलेत ते खऱ्या अर्थाने रेखाताई ठाकूर यांचं पत्र आहे का?
रेखाताई ठाकूर त्याच्यावरती साईन आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं जे ऑफिशियल पेज आहे त्या ऑफिशियल पेजवरती ते जाहीर झालेलं आहे.
ठीक आहे. मुद्दा दुसरा, तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर यांनी एकला चलोरेची भूमिका घेतलेली आहे, बरोबर आहे? आणि मग जर आता तुम्ही जर सांगतायत का शहापूर तालुक्याचे जे काय प्रश्न आहेत ते आम्ही राज्य कमिटीकडे देऊ सांगू आणि त्यानंतर आमची भूमिका ठरवू, बाळासाहेब मान्य करतील का?
मी साहेबांनी प्रश्न विचारला त्यालाच उत्तर दिलं की मला नाही वाटत की वरिष्ठांकडून वेगळी भूमिका घेतली जाईल. का? कारण इथे आज उमेदवार नाही आहे, मतदान तर कोणाला तरी करायचं आहे. मग इथल्या इश्यूची सोडवणूक करणारा उमेदवार असा असा आहे, त्या उमेदवाराच्या बाबत वरिष्ठांची चर्चा करू आणि जर त्या ठिकाणी वरिष्ठ जसे आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही आमची वाटचाल करू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.